नमस्कार, मी अपर्णा चौधरी. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. दर्पणकारांना अभिवादन करीत नवी मुंबई महानगरपालिका पत्रकार कक्षात पत्रकार दिन उत्साहात साजरा. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येणाऱ्या लोकोपयोगी कामांना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे व जनतेच्या विविध अडीअडचणी, सूचनांना महापालिके प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम पत्रकारांमार्फत होत असल्याबद्दल आभार व्यक्त करीत नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी रुजविलेला पत्रकारितेचा वसा लिखित वर्तमानपत्रांपासून आजच्या डिजिटल माध्यमाच्या युगात समर्थपणे जपणाऱ्या पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्षामध्ये आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर कैलास शिंदे यांनी उपस्थित माध्यम प्रतिनिधींशी सुसंवाद साधला. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, प्रशासन विभागाचे उपआयुक्त शरद पवार, शहर अभियंता शिरीष आरदवाड, मुख्य लेखा वित्त अधिकारी श्री सत्यवान उबाळे, समाज विकास विभागाचे उपआयुक्त किसनराव पलांडे, लेखा परीक्षक जितेंद्र इंगळे, अतिरिक्त शहर अभियंता अरविंद शिंदे उपस्थित होते. नवी मुंबई महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी महेंद्र कोंडे यांनी सर्व पत्रकारांकडून नियमितपणे प्रसिद्धीसाठी मिळणाऱ्या संपूर्ण सहकार्याबद्दल आभार मानले व महाराष्ट्रातील पहिले इतिहास संशोधक, लोकशिक्षणाचे आद्य प्रवर्तक, ज्ञानेश्वरीचे आद्य प्रकाशक, महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक, पहिले मराठी वृत्तपत्रकार व संपादक, दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सन 1832मध्ये 6 जानेवारीला मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले. जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने दर्पण आवर्जून मराठी भाषेत काढण्यात आले. त्याचवेळी ब्रिटिश सत्ताधाऱ्यांना स्थानिकांच्या अडचणी आणि भावना कळाव्या यासाठी दर्पणमध्ये मराठी भाषेतील उभ्या स्तंभाच्या शेजारी त्याच मजकुराचा एक स्तंभ इंग्रजी भाषेत लिहिला जात असे. वृत्तपत्राची संकल्पना त्या काळी सर्वसामान्यांमध्ये रुजलेली नसल्याने दर्पणकारांनी पदरमोड करून व कुठलेही नफ्याचे तत्त्व न स्वीकारता अत्यंत निष्ठेने व निस्पृह वृत्तीने आपले वृत्तपत्र चालवले. अशा दर्पणच्या प्रकाशदिनी अर्थात पत्रकार दिनी आचार्यांच्या प्रेरक स्मृतींना अभिवादन करण्यासाठी उपस्थित पत्रकारांपैकी विनायक पाटील, दत्तात्रय सूर्यवंशी, स्वाती नाईक, नामदेव मोरे, विनय म्हात्रे यांनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत मनोगते व्यक्त केली. यावेळी विविध माध्यम प्रतिनिधी व कॅमेरामन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु आपल्या ज्या काही समस्या आहेत, वैयक्तिकरित्या असतील, सामूहिकरित्या असतील, त्या आमच्यासमोर येतात. याच्यासाठीच मी खरं आज इथे आलो. मी प्रथम ज्या समस्या मांडल्या त्याचा मी आधी उद्धृत करतो आणि याचं जर रिनोव्हेशन असेल, एखादी चांगली वायफाय सुविधा असेल आणि बायोमेट्रिक अटेंडन्ससाठी जर गेटलाच आपण बायोमेट्रिक लावला तर अनधिकृतपणे जो काही वापर कोणी दुसरे सदस्य करतात बाहेर महानगरपालिकेमध्ये, तर हे सार्वजनिक कार्यालय आहे, त्यामुळे कोणाला कोण येतो कोण जातो प्रत्येकाला आपण विचारू शकत नाही. पण ह्या कार्यालयामध्ये येण्यासाठी जर पत्रकार बंधूंसाठी आणि भगिनींसाठी असेल तर निश्चितपणे सगळ्यांचं हे करून आपल्याला तिथे ती एंट्री रिस्ट्रिक्ट करता येईल. इथे ज्या काही ज्या व्यवस्था आहे त्याच्यामध्ये विशेषतः त्यांची जी मागणी रेस्टरूम आणि एक लायब्ररीची आहे, तर मला वाटतं की पलांडे साहेब, ही लायब्ररी आपल्याकडे आहे, तिथे एक चांगली अद्ययावत लायब्ररी तयार करावी. आपण अनेक ठिकाणी केलं, त्याच्यापैकी एक लायब्ररी इथे पण असावी, बरोबर की नाही? त्याचा फायदा दोघांनाही होईल. आणि रेस्टरूमसाठी आपल्याकडे ज्या काही जागा आहेत, उपलब्ध जागा आहेत, त्यांनी याच्या बाजूची जी जागा आहे ती मागणी केली, ती जर सुटेबल असेल, त्याचा काही दुसरा काही वापर नसेल तर तो तपासून त्याच्यावर एक निर्णय घ्यावा. पुढे जो भाग आहे की आपण पत्रकार भवनचं जे सिडकोने बांधलेलं पत्रकार भवन आहे, माझ्या माहितीनुसार ते 11 वर्षासाठी राज्याचं जे इथलं सहसंचालक माहिती जनसंपर्क कार्यालय आहे आणि त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. त्यांनी जर ते घेतलेले नसेल तर आपण सिडकोकडे ती जर मला माहिती मिळाली तर आम्ही निश्चितपणे ती सिडकोकडे मागणी करून ते ताब्यात देऊ आणि पुढे पत्रकारांसाठी काही ज्या वेलफेअरच्या ज्या काही गोष्टी आहेत आणि महानगरपालिकेला त्याचा काही दुसरा अजून आणखीन एका तिथेच आणखी एखादी लायब्ररी, सार्वजनिक लायब्ररी तिथे राहील, एखादा कक्ष राहील. तो देण्यामागचा त्यावेळेसही उद्देश असाच होता की आपण मेंटेन करू शकत नाही, आपण त्याचं व्यवस्थापन करू शकत नाही. राज्य शासनाच्या एखाद्या विभागाने केलं, तो विभाग त्याच्या माहिती जनसंपर्क विभागाचं कामच मुळात आपलं वेलफेअर, आपल्या राज्याची माहितीचं प्रसारण करणे आणि ही दोन्ही त्या बाबी ठिकाणी त्या ठिकाणी शक्य होती. ह्याच हेतूने ते आपण सिडकोने त्यावेळेस माझ्या माहिती आहे की मीच असताना तो त्यांना दिलेला होता. 11 वर्षाचा त्याला लिव्ह लायसन्सच्या करारावरती दिलेला आहे. तर ते फक्त बघून घ्यावं, जर शक्य असेल तर ते निश्चितपणे महानगरपालिका करेल. मित्रांनो, ज्यावेळेस आपण पत्रकार म्हटलं, आणि व्यवस्थापन, आम्ही या बऱ्याच वेळा मी म्हणत असतो की टेबलच्या बाजूला मीही आहे आणि टेबलच्या पुढे तुम्ही आहात. पण मी नेहमीच असं मानत आलो की तुम्ही माझे कान पण आहात, म्हणजे नाक पण आहात आणि दुसरा जो भाग आहे की आपण डोळे आणि कान दोन्ही पण आहात. कारण आपण फील्डवर असता, अधिकारी आम्हाला एक माहिती देत असते, दुसरी एक माहिती आपण आम्हाला देत असतात आणि ह्या दोन्हीच्या माहितीमध्ये खरोखर तफावत असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये दुरुस्त करायला निश्चितपणे खूप मोठा वाव हा नेहमी मिळतो. माझ्याकडे मी एक व्यवस्था करून ठेवलेली आहे की आपले सगळे जे काही पत्राचे बातम्या ज्या विशेषतः येतात, या बातम्यांचं संकलन आमचे म्हणजे माहिती जनसंपर्क कार्यालय करत असतं. ते दररोज माझ्या पुढे सकाळी असतात आणि त्याच्यामध्ये ज्या आपल्या काही सूचना असतील, जिथे काही आपण मला उणिवा दाखवून दिला तर त्याची मी दखल घेत असतो. त्याच्यावर माझ्या सूचना असतात, त्याचा पाठपुरावा करतात आमचे कार्यालय आणि त्याच्यानुसार ते एक त्याची पूर्तता करून घेणे किंवा त्याच्या ज्या काही उणिवा असतील त्या दूर करणे आणि जिथे सुधारणा करणं गरजेचे आहे त्या सुधारणा करणे, या दोन्ही गोष्टी त्याची दखल निश्चितपणे आम्ही घेतो. आज ज्यावेळेस आपण पत्रकारिताचे स्वरूप एवढं बदललेलं आहे, कारण सगळीचकडेच तंत्रज्ञानाचा ज्यावेळेस वापर होतो तसंच माहिती जनसंपर्क कार्यालयामध्ये आणि विशेषतः पत्रकारितेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्यापुढे ज्यावेळेस ही पेपर पेनची एक पत्रकारिता, त्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस आपल्याकडे डिजिटल सगळे AV आल्या आणि AV TV झाल्यानंतर एक त्याच्यामध्ये एक स्पर्धा तयार झाली होती. परंतु आता ज्यावेळेस सोशल मीडिया आले तर त्यामुळे प्रत्येकजण पत्रकार झालेला आहे. प्रत्येकजण नागरिक हा जो आहे तो समस्या डायरेक्ट थेटपणे मांडू शकतो, त्या सोशल प्लॅटफॉर्मवर त्या होस्ट होऊ शकतात आणि त्याच्यामुळे प्रशासनाला तर तू एक चांगली आता कसरत तर करावी लागते, परंतु आपल्या पुढचा जो काही प्रोफेशन म्हणून ज्यावेळेस आपण विचार करता त्यावेळेस तुमचं आव्हान खूप मोठ्या प्रमाणात तयार झालेलं आहे. आणि हे आव्हान फक्त आज जर बघितलं तर स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला आपली उपयोगिता आपल्याला दाखवून द्यावी लागते आणि जर आपली उपयोगिता संपत राहिली तर आपल्याला ऑटोमॅटिक आपण प्रवाहाच्या बाहेर जातो. त्यामुळे ही उपयोगिता टिकवण्यासाठी त्यांचं जे स्किलिंग करणं गरजेचं आहे, बातम्यांचं लिखाण करण्याचं जे भाग आहे त्याला साह्यभूत ठरणारे जर घटक आपण काही उपलब्ध करून दिली तर ते त्यांच्या प्रोफेशनमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतील. हा एक आपल्याला प्रशासन म्हणून आपण त्यांना काय मदत करू शकतो हा एक बघितलं पाहिजे. दुसरा जो भाग आहे की आपली अधिस्वीकृता पत्रकारिता एक भाग आहे की राज्य शासनाच्या किंवा सगळ्या योजना या अधिस्वीकृती पत्रकारांना मला ज्ञात आहे. बऱ्याच वेळा मी राज्य शासनाच्या कार्यालयामध्ये काम करत असताना की खूप थोड्या पत्रकार बंधू भगिनींना अधिस्वीकृतीचे प्रमाणपत्र मिळतात आणि मग आपल्याला हाऊसिंग असेल, आपल्याला मेडिकलच्या फॅसिलिटीज असतील, राज्य शासनाचे इतर जे काही फायदे असतील ते मात्र मिळत नाही. 20-20 वर्षाची आपली पत्रकारिता झालेली असते, परंतु आपल्याला त्याच्यापासून वंचित राहावं लागतं. सिडकोमध्ये सुद्धा हा भाग आमच्या समोर आला की हाऊसिंगच्या याच्यामध्ये काही मिळतच नाही. त्यामुळे बोर्डामध्ये सुद्धा याच्यावर चर्चा झाली आणि त्याच्यावेळेस एक असा तोडगा काढला होता की आपण सिडकोच्या स्तरावरच याची एक छाननी करावी आणि त्यांनी पडताळणी करून असे पत्रकारांना पात्र म्हणून ठरवून त्याच्यामध्ये हाऊसिंगमध्ये सुद्धा आपल्याला मदत होईल. त्याचासुद्धा मी ॲज अ मी बोर्डाचा डायरेक्टर आहे, तिथे आपल्याला काही माझ्याकडून निश्चितपणे मदत झाली तर मला करायला आवडेल त्याच्यामध्ये.
पत्रकार मित्रांचं मनपूर्वक हार्दिक आभार या निमित्ताने व्यक्त करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. आभार यासाठी की एकंदरीतच तुमचं Navi Mumbai महानगरपालिकेचं जे काही काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या पद्धतीनं तुम्ही सहकार्य सातत्यानं करत असता त्या सहकार्यामुळेच महानगरपालिकेची प्रतिमा किंवा महानगरपालिकेची जी भूमिका आहे किंवा महानगरपालिकेचं काम आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं. आयुक्त साहेबांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे आयुक्त साहेब नेहमी म्हणतात की वर्तमानपत्रांची कात्रणं जी त्यांच्याकडे येतात किंवा बातम्या येतात तर त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं नवी मुंबईतला एक वेगळा असा जो काही नागरिकांचं म्हणणं आहे ते प्रशासनापर्यंत पोहोचतं आणि आयुक्त साहेब सुद्धा त्याची प्रत्येक बातमीची दखल घेऊन प्रत्येक विभाग प्रमुखाला किंवा विभागाधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना देतात, त्यामध्ये सुधारणा करण्याचं एक माध्यम तुमच्यामुळे उपलब्ध होतं, त्याबद्दलही तुमचे विशेषत्वाने आभार व्यक्त करतो. आणि आज या पत्रकार दिनाच्या निमित्तानं ज्या काही वेगवेगळ्या मागण्या आपल्यामार्फत करण्यात आलेल्या आहेत, अर्थातच आयुक्त साहेबांचा नेहमीच धोरण राहिलेलं आहे किंवा भूमिका राहिलेली आहे की प्रत्येक गोष्टीवर ते विचार करतात आणि त्या पद्धतीनं तशा प्रकारचे आदेश देतात आणि ते करून सुद्धा घेतात. पाठपुरावा देखील आयुक्त साहेबांचा नेहमीच असतो. त्यामुळे या सगळ्या समस्या मार्गी लागतील किंवा तुमचे जे काही म्हणणं आहे ते मार्गी लागतील हा विश्वास मला आहे. तुमच्याकडनं फक्त दोनच छोट्या गोष्टींची अपेक्षा या निमित्तानं करणं महत्वाचं वाटतं. एक म्हणजे सन्माननीय अतिरिक्त आयुक्तांच्या स्वाक्षरीचं पत्र सर्व संपादकांना आणि तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, तर त्याची मुदत पत्र तुमची देण्याची प्रतिनिधी म्हणून जे तुम्ही बायोमेट्रिकचा विषय काढला तर ती मुदत संपलेली आहे, तरीही तुम्ही 10 तारखेपर्यंत कृपया ती पत्र आपली संपादकांच्या स्वाक्षरीची किंवा उपसंपादक कार्यकारी संपादकांच्या स्वाक्षरीची द्यावी ही विनंती आहे. आणि दुसरा जो महत्वाचा विषय आहे की इथल्या ज्या सेवा सुविधांच्या बाबतीत समजा लायब्ररी काढली किंवा आणखी काही गोष्टी केल्या तर त्यावर नियंत्रण ठेवायला एक समिती तुमची असणं खूप गरजेचं आहे. तर त्या समितीसाठी आपण दरवर्षी आणि सातत्यानं बोलत असतो, पण त्यासाठी ठोस प्रयत्न होत नाही सर.
नाही, असं करा, आपणच लायब्ररी चालू ठेवा, त्याच्यात त्यांचे दोन मेंबर राहतील जे रोटेशनने राहतील, बाकी म्हणजे तुमचं त्याला कोणीतरी आपलं सांभाळणार राहील, ते नाही सांभाळू शकत, मी कक्ष सांभाळत नाही त्या गोष्टी.
हा हा ठीक आहे, हो मग आयुक्त साहेब, प्रॅक्टिकली
त्यांचे त्यांचे कामाचे हे असतात.
आणि हे सर, म्हणजे मुंबई महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, या सर्व ठिकाणी शिपाईपासून सगळ्या सगळ्या गोष्टी महापालिका पुरवते.
ठीक आहे, आपण आपलं कार्य आपल्या मार्फत लायब्ररी चालणं म्हणजे काय होते की ऑटोमॅटिक लोक तिथे राहतील.
एक लायब्ररी जर पालिकेनं सुरू केली ना, तर पत्रकारही वापर करतील. आपले कोणी कर्मचारी असतील, आपले कर्मचारी कोणी असतील तर त्यांना पण तुझं वाचनासाठी होतील आणि मेंबरशिप जशी असते त्या पद्धतीने तिथं माणूस आपली लायब्ररी चालवतील पालिकेत.
तशी बरोबर. पुन्हा एक वार सर्व आदरणीय आयुक्त साहेब, अतिरिक्त आयुक्त साहेब, शहर अभियंता साहेब, सर्व सन्माननीय विभाग प्रमुख, पत्रकार मधले सन्माननीय संपादक आणि प्रतिनिधी कॅमेरामन यांचे Navi Mumbai महानगरपालिकेच्या वतीनं आभार व्यक्त करतो.